दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमचं नाव काय?
विलास रखमा गाडगे.
बरं, काय घटना झाली नेमकी त्या दिवशी अ, तुम्हाला मारहाण झाली?
त्या दिवशी म्हणजे मग गा दोन गाया चारायला ठोकल्या होत्या मी चुलत भावाची तिथं, आणि मी आपल्या मग माझ्या घराकडे आलो होतो. ती एक गाय चुकून सुटली आणि त्याच्या बांधायला गेली.
कोणाच्या?
चुल सुभाष रखमा गाडगे.
बरं, ते तुमच्या चुलत बंधू?
नाही, सक्का बंधू.
सक्का?
सक्का बंधू.
कोण मोठं, तुम्ही का ते?
मी मोठं.
तुम्ही मोठे.
हं.
बरं.
तो तिथं वावर बांधित होता, तो त्याची बायको आणि त्याची मु- मुलगी मोठी.
हं, हं.
आणि अं, मला वाटलं आता येईल काहीतरी आरडाओरड केला म्हणून मी आपल्या सहज बघायला गेलो तर गाय सुटली होती. मी
म्हणजे तुमची गाय सुटली आणि त्याच्या शेतात गेली.
हा शिव्या वगैरे द्यायला सुरुवात केली त्याने आई माईवर.
हं.
तर मी काय केलं, मग ती गाय आणायला गेलो, फक्त गायच आणायला गेलो आणि बाजूला अशी दगड पडली होती, उचलली, ती बांधायला गाय चरत होती म्हणून तिला मारायला गेलो, मारली.
अच्छा.
तो म्हणतो मलाच दगड मारली.
म्हणजे ती जी तुमची गाय सुटली होती त्या गायला तुम्ही ती दगड उचलली व जेणेकरून ती गाय
हा बा आपण दगड उचलून गायला मारतो मग बाजूला,
हा बरोबर, हां.
मग ती मारली मी.
हं.
आणि हा, आणि ती दुसऱ्याच्याच वावरात, म्हणजे त्याच्या वावरात नाही.
गायच्या दिशेने. हं. हं.
आणि मग काय त्यांनी मागं पुढं पाहिलंच नाही, जसं आला का वरून बांधावरून उडी मारली तशी माझ्या इथं लात घातली, घातले बरोबर इथं लगेच फ्रॅक्चर झालं पायाला, लगेच पडलो मी खाली.
हं. हं. पायाला?
पडल्यावर इतकं मारलं त्यांनी, इतकं मारलं इतकं मारलं पार पोरीनं त्यांनी पार आख अंग सुजावलं.
बर. हं.
परत तिथं कोणीच नव्हतं जवळ, मी एकटाच होतो.
हं. तुम्ही एकटेच होते? हं.
आणि तिथे शेजारी माझी मोठी म- मुलगी राहते दुसरी एक, ती त्याची पोर म्हणजे बोलव तिला, काय करते मला पाहू दे.
हं.
आणि मग त्यांनी अं, म्हणजे तू दुश्मनाला जाऊन मिळाला, तुझ्या बापासारखा तुझाही खून करतो म्हणला.
हं. कोण म्हटलं असं?
अं, भाऊच म्हणला ना, माझ्या वडिलांचा खून केला रे भावानी.
तुमचा छोटा? म्हणजे काय त्यांनी तो विषय काय काढला दुश्मनाला जाऊन भेटला म्हणजे?
म्हणजे अं, काय झालं, अं, तू लय माजलाय म्हणून तू तुझ्याकडे लय पैसा, तू लय माजलाय.
बर. हं.
आता काय त्याच्या त्याच्याकडं जमीन जास्त, त्याच्याकडं सगळं जास्त, तरी तो आम्हालाच अं, हे करतो मुद्दाम मुद्दाम काही ना काही खोड्या करीत राहतो.
हं.
अशा माग मागं सुद्धा दो ते दोन वेळा त्यांनी खोड्या केल्या होत्या, तरी आम्ही गप बसून घेतलं.
हं.
आणि आताच्या बाऱ्याचं इतकं मारलं, मंडळीमध्ये आली, मंडळीला त्या पुरीनं मारलं.
बर.
मग आम्ही तिला म्हटलं, मग ती दुसरी पोरं आली शेजारची, त्यांनी बघितलं, मग ती शेजारची पोरं आली, मला उठता येत नव्हतं आणि तिलाही उचलता येईना.
हं.
मग ती मुलं आली, त्यांनी मला घरी आणलं आणि मग आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, गाडी घेतली, पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनवरून अं, त्यांनी सरकारी हॉस्पिटलमध्ये पाठवलं, तिथं गेलो.
हं.
तिथून मग ते म्हणले तुम्ही परत दुसऱ्या अं, मंचरला जा हॉस्पिटलमध्ये. तर हा माझा मेवणा माझ्याबरोबर होता, तो म्हणला का तिथं काय एवढं ठीक नाही होणार नाही, एवढं दादा जिल्हा लागले, मग आपण आळ्या फाट्याला नेऊ.
हं.
मग त्यांनी इथं आणलं आणि ॲडमिट केलं.
इथे किती तारखेला ॲडमिट झाले तुम्ही?
पाच तारखेला ना, पाच तारखे.
पाच तारखेला, म्हणजे आता आज दहा तारीख आहे ना.
हां हां, पाच दिवस झालं.
याच्या <clears throat> तुमचं काय ऑपरेशन झालं का इथं?
याचं ऑपरेशन झालं काल माझं. आता ते तुम्हाला डॉक्टर लोक सांगतीलच सगळं.
हं. हं.
आणि मी दाखवतो हे काय इथं झालं ते काही.
नाही नाही ठीक आहे, हरकत नाही, राहू द्या. मग त्यांनी जी पाठीवर जी मारहाण केली ती बरीच म्हणजे दाखवा जरा ती कुठं कुठं होती पाठ, कारण मी आता फोटो पाहिले म्हणजे ते भयानक वळ होते ते.
हं. हा दाखवतो फोटो फोटो आहेत ना, फोटो काढलेले आहेत ना.
हं.
तुझ्या काय आहेत ना फोटो? धर बाई वरकर वरकर पाठवून ते वरकर सगळे लागत काढून
सावकाश सावकाश सावकाश
हो का इकडून तर लई
सारे चौकोनाची फार हातावर याच्यावर त्याच्यावर फार बकाडावर मानव
तिकडं. हं. नाही पण एवढी अमानुष मारायची काय कारण काय बा म्हणजे
काहीच नाही. ते म्हणजे मागच्या बारीला तो म्हणत होता मला माझी जमीन विकायची, माझ्या मुलाचं मुलगा नाही राहिलं मला, मला मुलीची.
तुम्हाला?
हा तो मला ती जमीन विकून देत नाही.
बरं,
म्हणजे एक जागी खाता असल्यामुळं हां एकच मुलगा होता आणि पाच मुली आहेत.
का बरं? तुम्हाला तुम्हाला किती मुलं होती? तुम्हाला मुलं किती होती? एकच मुलगा होता. आणि त्या मुलाचं काय झालं?
ते ते एक्सपायर झाले, तो ॲक्सिडेंट झाला, तिचे एक्सपायर झाला.
बरं, कधी?
तीन वर्ष झाली त्याला.
अच्छा, अपघात झाला का?
हा अपघात झाला.
हं. मग मग आता
त्याच्यामुळं मग आता आधार नाही राहिला. आम्ही दोघंच नवरा बायको आहेत, मुलीची त्याच्या घरी आहे.
हं. सगळ्या मुलींची लग्न झालीत.
हा
हं.
अशी.
मग आता त्याचं भावाचं म्हणणं काय? तुमच्यापेक्षा बारका आहे ना तो?
हा
मग त्याचं म्हणणं काय आहे?
त्याचं म्हणणं काय आहे, जमीन द्यायचीच नाही त्याला, म्हणजे असं त्याचं म्हणणं.
म्हणजे तुमच्या वाड्याला काय द्यायचीच नाही.
हा मग त्याच्या मला आता मी म्हणलं तुम्ही लोकांना म्हणतो ना माझी जमीन विकायची आहे मला, तो तो कसं काय की तो त्याच्या एकट्याच्या नावा नाही, सगळ्यांच्या नावा, मी त्याला विकूनच देणार नाही.
हं. म्हणजे तुम्हाला क्षेत्र काढायचं आहे, विकायचं आहे का?
हा विकायचं काढायचं आहे मला क्षेत्र. आणि ते मग आमच्या पाहुण्यांनाही म्हणलं होतो, तर मग ते पाहुणे सांगितले जरून त्याला, पण तो मग तो म्हणतो नाही विकायचीच नाही, म्हणजे कुठलीच बाब मला तू विकून देत नाही.
हं, हं, हं. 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 हं.
आणि मग असे मारहाण करतो दरबारीला.
म्हणजे मग नको इथं वाद म्हणून तुम्ही आपलं ते क्षेत्र काढ.
हा आता का आता आता पहिलं तरी मुलगा होता बघ कसं हे होतं, आता कोणता आधारच राहिला नाही.
हं. हं. तुम्ही एकटेच नवरा बायको दोघंच आता.
एकटेच. हां हां
मुली कुठं असतात तुमच्या?
मुलीचे जे एक ह्या दोन कोरेगावला आहे, एक वाटकळ मुंबईला आहे, एक आमच्यापाशी आहे आणि एक इकडे याला
हं. हं.
ब्राह्मणवाड्यात.
नाही लईतलं आहे.
हां, म्हणजे तुमची ब तुमच्या मागं आधार नाही याचा त्यांनी गैरफायदा घेतला.
गैरफायदा घेतला.
काय पण असा जुना काय वाद आहे बुवा नेमकी कशामुळं?
जुना वाद मी तो पहिल्यापासून वा वादच करीत आलाय. वडील आमचे गेले ना तसं तो वादच करीत आलाय.
हं. तुमच्या वाटण्या कधी झाल्या?
आमच्या वाटण्या फक्त तोंडी झालेली आहेत, लेखी काय अशा वाटण्या झालेल्या नाही.
हां. नाही. हं.
आम्ही सहा भाऊ, तिघांना दिली पिंपळगावची जमीन, तिघांना दिली डिंगूरची जमीन.
हं. हं. म्हणजे तुम्ही सहा जण सख्खे भाऊ.
हा, सहा जण सख्खे भाऊ आणि एक बहीण आहे आम्हाला, ती आमच्या गावातच दिली, ती गावातच राहते.
हं. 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 हं.
आणि मग तिघांना तिकडे दिली, पण सरकारच्या नियमाप्रमाणे नावं सगळ्यांची लागत आहेत ना सगळीकडं.
हां, बरोबर. सातबारा लागणारच. हं.
सातबाऱ्या, मग ते सातबाऱ्याला लागल्यामुळं त्याचं असं चाललंय.
हं.
आणि मग शे वा जमीन विकू नये म्हणून हा मारामाऱ्या करतो माझ्या संग,
हं.
अशी करतो त्याला.
म्हणजे तुमच्या दोघांचे शेजारी शेजारी क्षेत्र आहे.
नाही, क्षेत्र शेजारी शेजारी नाही, माझं डिंगूरमध्ये, त्याचं पिंपळगावमध्ये.
मग? हं.
पण मग मी पिंपळगावमध्ये जागा घेऊन आपलं घर बांधले शेजारी, म्हणजे शेजारीच आहे तिथं, पण पिंपळगावमध्ये मधून शिवच गेली आणि मी तिथं जागा घेतली आपले तीन गुंठे, त्याच्यात घर बांधले आणि तिथून येऊन जाऊन करतोय माझं मी.
हं. हं, हं, हं. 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 हं, हं, हं.
अशी आहे गंमत.
आणि तो बी तिथंच राहायला आहे का?
तो तिथंच राहिला आहे.
मारायला कोण कोण होतं तुम्हाला?
मारायला तो, त्याची बायको आणि त्याची मोठी पोर, तिघांनी मारलं मला.
हं. हं.
पण असं मारलं का ते वावर बांधित होती तिथं, म्हणजे शेजारीच वावर बांधित दिसतं दिसणार आहे, ते काही लपणार नाही.
हं.
वावर बांधित ते त्या रो या फावड्या रॉडनेच मारलं.
हं.
मारलं म्हणजे साधं नाही मारलं, फार काळं निळं करून टाकलं.
फोटो दाखवा ते. फोटो कोणाकडे आहेत तिकडे? आता खरं तर ते आपल्याला दाखवता येणार नाही, परंतु याच्यामध्ये तुम्हाला काही फोटोग्राफ्स दाखवतो. त्या फोटोवरून तुम्हाला थोडासा अंदाज येईल. म्हणजे बीडमध्ये जशी संतोषांना देशमुखांना मारहाण झाली होती, त्याच धर्तीवर खरं तर यांना देखील मारहाण झालेली आहे.
हा,
म्हणजे पूर्ण पाठण आपण पाहतोय की काळी निळी झालेली आहे याच्यामध्ये.
तो म्हणतो तुझ्या बापाचा जर खून केला त्याने चुलत्याने आमचा केला होता तसंच म्हणतो मी सुद्धा त्या तुझा खून करून टाकेन.
काय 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 काय?
म्हणजे आमच्या वडिलांचा खून झाला ना धाकट्या भावाने केला मोठ्या भावाचा, तसं तो मला म्हणतो मी तो खून करून टाकीन.
बर बर बर. हं. हां.
हा कधी झाला होता घटना ती कुणाची?
ती शहाऐंशी साली.
जुनी घटना आहे.
हं.
मग आता तुमचा मुलगा नाही राहिला, अपघातात गेलाय, तर याचं म्हणणं आहे की आता तुला बी संपवून टाकेल मी.
हा. हा.
काय असं काय वैर आहे एवढं त्याच्या डोक्यात, काय विषय एकदम एवढं?
अहो काय नाही आमचं चांगलं चाललंय नाही आमचं, ते त्यांना देखवत नाही दुसरं काय. आम्ही सगळं व्यवस्थित नांदतोय, सगळे जिकडं तिकडं आहे, चांगलं आहे सगळ्यांचं, ते देखवत नाही दुसरं काय.
आपण आता तुमचे चुलतेच आहेत ते, समजा तुमचे वडील घरी समजा एकटे असतात, आई वडील दोघंच असतात, तर तुम्ही असं कधी काय बोलले नाही का चुलत्याला, भाऊ कशाला असं वागा?
नाही नाही, त्यांचं आणि आमचं बोलणंच नाही होत पहिल्यापासून.
हम्म.
म्हणजे अं, त्यांनीच घर फोडलं, त्यांनी सगळं वाटण्या केल्या, त्याच्या मनाप्रमाणे सगळं घेतलं.
बारीक असून.
हा, मग तो पहिल्यापासूनच वाकडा वागत गेला, पहिल्या स्टार्टपासूनच वाकडा वागत गेला.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे मग पहिल्यापासूनच तो सगळ्यांभोवती अशाच कोरीनं वागतो.
हम्म.
मग हा सगळ्यांना तसंच चालत होतो.
बाकीच्या भावांना बी असाच त्रास देतो का?
तो अशा प्रकारे त्यांनी माझ्याभोवती धिंगाणा केलं, मारहाण केली, मग असंच झालं होतं. तेव्हा एकदा दोनदा दिले सोडून, पण आत्ता काही देऊ शकत नाही मी सोडून.
हम्म.
तेव्हा पोलीस स्टेशनला गेलं की मग पोलीस स्टेशन काय तेवढं तेवढ्यापुरतं तेवढं कागद बोलवतो म्हणतात, आणि अमकं झालं तमकं झालं, पैसे घेतात आणि गप्प होतात.
नाही, पण त्यांनी एफ आय आर दाखल केलं आहे, तीनशे सव्वीस कलम लावले जुनं, ते कलम देखील गंभीर आहे, परंतु तुमची मागणी आहे की त्यांना अटक करावी.
हां. आट मावा अटकच झाली पाहिजे ना. आता त्यांनी एवढं आणि एवढा महाग खर्च झाला, आता इथं का थोडा खर्च होईल का? आणि आ- आयुष्य जादू केलंय.
हां बरोबर. हम्म.
आता वय राहिलं का? साठ वर्ष वय झाले माझं.
तर तुम्ही कुठं असता? तुम्ही कुठं असता?
कोरेगाव.
आम्ही चाकणला असतो.
आता घरी आई वडील असे आहेत, अशी परिस्थिती आहे, तुम्हाला काळजी म्हणजे सारखी काळजीच लागून राहत असेल ना?
हा,
काय आता असं बघतात, काय समजा ऐकत असतील तर त्यांना काय सांगाल तुमच्या चुलत्याला तुम्ही? ठीक आहे, नाही बोलणं होत, पण कॅमेरा किमान ते ऐकत असतील ना, ही बातमी ते पाहत असतील, तर त्यांना काय सांगणार तुम्ही?
त्याला चांगली हेच झालं पाहिजे, अटकच झाली पाहिजे, असं हे झालं परत त्याला अशी वासना नाही झाली पाहिजे आमच्या वडिलांना अशी बघायची सुद्धा. नाहीतर आम्ही तर बघणारच आहे, आता काय सोडणार नाहीच आहे. नाही त्याला पण कळलं पाहिजे जरा, पुरी ले- मुलगा नसला तरी पुरी काय करीत ते.
म्हणजे तुमचा भाऊ अपघातात गेला त्याचा गैरफायदा घेतात ते.
हा.
अहो रस्त्याने चालला तरी माणसं कसं रोखाने पाहतो, म्हणजे पाहण्याची पद्धत राहते. माणूस जर रस्ते असं दारावरून रस्ता आहे, रस्त्याने गेलं तरी किंवा एक कुठे भेटलं तर असं रोखाने पाहत राहतो नेहमी, असं जसं काही वाघ बिबट्या वाघ आहे असं जसं काही असं असं अशी वागणूक आहे त्याची.
म्हणजे कायमच मनात अशी आडी.
कायमच कायमच मनात ती शंकाच होती त्याची, कायमच मनात ते दुसरं धरून राहतो.
काय मग वाईटच, चांगलं कधीच नसतं त्याच्या मनात.
तेव्हा
बरं, तुम्ही ती जमीन का विकायचा निर्णय घेतला? याच्या त्रासाला कंटाळून घेतला का काय?
नाही नाही त्याने काय केलं, भावांना एक गोडीत घेतलं, सगळ्या भावांना म्हणलं या तोच खाते.
हं.
तेव्हा मी नोकरी सोडून दिली आणि गावाला आलो आणि शेती करायला लागलो. वडील गेले हो, वडील गेले शेती करायला लागले, मग त्यांनी भावांना जमा केला आणि जमीन वाटून घेतली. वाटून घेतल्यावर म्हणलं आता तिघं जण इकडं तिघं जण तिकडं राहू आपण. मग आम्ही तिघं जण इकडं राहिलो आणि तिघं जण ती तिकडं राहिले.
हं.
पण त्याचा आमचा काही संबंध नाही, पण तो बळच मग असं आता जित्राबे म्हणजे त्याला काही ज्ञान नाही, पण ते विषयच नाही घेत तो.
हं. हं.
इकडं तेव्हा काय संबंध आहे? आता शेजारी झालं राहिलं म्हणलं जाणारच आहे, प्रश्नच नाही ना.
त्यांचं काय पिकाचं नुकसान केलं काय?
काय पिकाचं नाही हो, तुम्ही आता जाऊन चेक करा ना तिथं काय पीक आहे काय बांधायला गावात ते तेवढंच.
नुसता बांध आहे, बांध असा खोलवर.
म्हणजे फक्त बाबा बांधाला गाई चराई गेली म्हणून?
हा बांध आहे.
हा ते दाखवीन तिथं, तिथं बांधायला गेलं मंडळी दाखवीन.
म्हणजे थोडक्यात ते कारण झालं त्यांना भांडण करायला.
त्यांना फक्त निमित्तच पाहिजे होतं तेवढं.
भांडायचं कारण झालं म्हणजे त्याला त्याला मला मारायचंच होतं म्हणून त्याने हे केलं सगळं.
हं.
मी काय बो मी
म्हणजे मध्ये जर मध्ये जर कोणी आलं नसतं तर कदाचित ते तुमच्या जीवावर गेलं.
मारू मारू शकला असता, मारूच मारीतच होता. बरं मी काय म्हणतो, समजा त्यांनी मारला असतं ठीक आहे, मग त्यांनी मारला असतं ठीक आहे, पण त्याच्या बायकोने डोक्यात दगड घालाय आणला हो, आणि पोरीनं मारलं म्हणजे माझ्याला मला मारायचं त्याच्याकडे नाही, भावा भावा झाली तर ठीक आहे, पण याने बायकोने दगड आणलं आणि लाता छातीत लाता घातल्या पडापड त्यांनी बायकोने त्याच्या.
हां. कोणी?
तिला समजलं का एवढं का आज त्याला पाच पुरी आहेत, उद्या
अरे वा!
तिला
आपला वाटा घेतीलच काढून, सोडणार नाहीत का नाही.
हं.
म्हणजे रीत पण सांगतो मी, तिला वाटलं आता हा काय सापडलाय मरत मारणार आम्ही याला.
म्हणजे तुमच्या पुतणीने सुद्धा तुम्हाला मारलं.
वा पुतणी नाही मारलं
पुतणीने मारलं, भाऊजाईनी पण.
आता पुतणी आता पुतणी तर काय पोर सारखीच असते ना.
तिला तर लई जोर. आणि मग अहो पुतणी बी झाली मग भावजाई झाली, ती बारकी आहे का माझ्यापेक्षा मोठी आहे का? मग मोठी असती तर ठीक आहे, पण लहान होती तिनं सुद्धा मारलं.
हं.
म्हणजे असा त्यांनी लय मोठा प्रकार घडवला आहे माझ्याभोवती. त्याच्यात आता हे ऑपरेशन झाले, आता चालता येत नाही, कुठं पोलीस स्टेशनला जाता येत नाही किंवा कोणाला काय म्हणता येत नाही, काहीच करता येत नाही.
काय काय दुख दुखापती झाल्यात तुम्हाला?
अहो मग प- आखे पाय सुजलेत, पाय हे मग इथं पाय फ्रॅक्चर झाला, मोडला. आणि मग ही आखी पाटण दुखती, पाटणे बारगाड्या ते सगळे जाम झालेत पार. मणक्याला म- मणका पॅक झालाय, मणका सुद्धा गॅप पडलाय.
मणक्यातही गॅप पडला.
आता मी नाही बोलत की, अं, सारखं एक्सरे वगैरे काढीत ते सा- हे तर सांगतील का नाही सगळं, म्हणजे दिसन का नाही.
हं.
म्हणजे त्यांनी आत्ती आत्ती चालवले ते कुठंतरी त्यांनी थांबा. आता त्याला अटक झाल्याशिवाय तर काही मी माग मागं सरत नसतो. आपल्याला काय देणे करायचं, आपल्या हातात बळ नाही आणि बळ कुठले, हे बळ आहे, हे बळ घेऊन काय करायचे. त्याला एक आहे बा त्याच्या पोरीची, तिला त्याला वाटत आहे काळजी नाही, पण उद्या लोक हे होतील आणि त्या भावजेला काही हे नाही. तिला जर तेवढं अक्कल असती तिने मला मारलं नसतं. मग त्याला मारायचंच होतं जाणून बुजून, क्रोधच करायचा होता म्हणून त्यांनी मारले मला. तर बाया मुली तर म्हणते सगळे, आम्ही जराशी तुला नीट होते, आम्ही नीट झालो का मग याच्या पार याच्या सहित आणि त्याच्या मुलींसहित पार बारगाड्या तू जेवढे तुला मारले त्याच्या डबल आम्ही त्यांना मारणार आहे. आता हे दोनच आल्यात, आता अजून एक येणार आहे, ते दोन तीन येणार आहेत अजून, पण ते आता नेमक्या या दोघंच आले, दोनच आले तिथं. नाही तर त्यांचं म्हणणं त्या दिवशीच निघाले होते, पण मी दाब दाबले, म्हणलं आता लगेच लगेच तुम्ही जाऊ नका, रात्र झाली, रात्र काय करू नका, ढवळ्या दिवसा काय व्हायचं ते होऊ द्या. आता त्याला वाटलं काय कोणीच नाही म्हणून मग त्यांनी हा डाव साधवला. आता पुतण्या वितण्यांचा, आता तुम्ही सांगा पुतण्यांसंग गोड ना राहू तर काय करणार मी, बरोबर आहे का नाही?
बरोबर.
पुतण्यांसंग तर गोड राहिलं पाहिजे. आपल्याला शेतीचं काही काम अडतं, एखाद्या खताची गोण आणायची, औषधं आणायची किंवा बा ट्रॅक्टर आणायचं, काय आणायचं, खतं भरायचं, काही सांगतं माणूस, बा एवढं एवढं कर करतात पोरं, याचे काय तू खाते
हं. त्याचं म्हणणं बोलायचं नाही कोणाशी.
बा, मग त्यांच्याशी बोलायचं नाही, तू दुश्मनाला जाऊन मिळाला मला म्हणतो.
दुश्मन मग त्याचे त्याचे बी भाऊचे आहेत ना ते.
हा पण ते मग त्याची मग पण त्याची बदल नीती नाही ना चांगली भावांबद्दल. असा प्रकार घडून त्यांनी लई तायमान माजवले, पण माझ्या मुलींना मी थोडे दिवस थांबवले. आता शासन याला काय दो- दोष म्हणजे जे जे शिक्षा देते हे मला बघायचे, आणि शासनाने जर ती शिक्षा त्याला नाही दिली तर मग मी माया पुरीन मी त्याच्या डबल शिक्षा देऊन मग शासन काय करते ते मी बघन.
आमची तुम्हाला विनंती आहे, तुम्ही आता तब्येत सांभाळा, कायदा काय हातात घेऊ नका.
बाई लगेच नाही काय हातात घेणार.
शासन शंभर टक्के शासन शंभर टक्के तुमचा न्याय करेल.
झालंच पाहिजे, करेल नाही, झालंच पाहिजे.
मग आता काय करणार? किती दिवस गप बसून राहणार, किती दिवस गप बसून राहणार आहे? हां, रोजचं किती आहे? अहो बांधायला बांधे म्हणलं, शेजारी राहतोय म्हटलं काय रोज डो डोळ्यावर डोळा पाडणारच ना, काय पाडणार? आणि मग तो जर असाच वागत राहील असा का काय एखाद्या चित्राबशी गेलो ते कसं वाकड्या मानाने पाहत तसा या चित्रा तशीच आहे. मग कवर माणसाने जगायचं. आणि बरं तिथं आहे कोण? आम्ही दोन नवरा बायकोच.
दोघंच असता घरी.
हा, आणि आता तर मी आधू झाले, मला चालता येणार नाही, फिरता येणार नाही, काहीच नाही. आता ते मंडळी मग आम्ही कुठं दोन रुपये कमवून चारा बिरा घालून त्या गाय सांभाळीत होतो, आता त्याही बंद झाल्या. मग त्याला काहीतरी असं बंद करू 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 टाकायचे.
म्हणजे त्याच्यावर कोणाचा आक्षेप म्हणजे अंकुश नाही थोडक्यात, त्याच्यामध्ये असं वागतं.
हा, म्हणजे असा प्रकार घडलाय. पण आमचं या पोलीस स्टेशनला आणि कोर्टाला एवढंच सांगणं आहे का जर त्याला पूर्ण शासन केलं नाही म्हणजे कायद्या नियमाने, आम्ही काय म्हणतोय कायद्या नियमाने, कायद्या नियमाने जर केलं नाही तर त्याचा बदला घेतल्याशिवाय मी माझ्या पोरी सोडणार नाही. त्यांनी मला साधं नाही मारलं, एवढं जनावराला सुद्धा कोणी मारू शकत नाही. मग त्याला जिवंत मारायचं होतं तेवढ्यात मंडळी माही पळत आली, जीव आली. मग तिला त्या पोरीनं दोन फटकं मारले तरी मी म्हणलं मारू नको तिला, तिच्या अंगावर वळे, तुम्ही जाऊन बघा आता तिथं वळे आहे तिच्या अंगावर दोन. म्हणजे इथपर्यंत त्यांची मजल गेली, याला काय अर्थ आहे का? तेव्हा आता हे पोलीस स्टेशन हे सगळं काय काय कागदपत्र आता हे सगळं तुम्ही आता आमचं हे पुढं देणार त्याच्यातही बी सगळ्यात म्हणजे असं आता त्यांनी एवढा मा झालेला खर्च सुद्धा भरून द्यायला पाहिजे, अख्खा अख्खा झालेला दवाखान्याचा अख्खा झालेला खर्च भरून द्यायला पाहिजे त्यांनी. काय ना काय म्हणणं आहे तुमचं याच्यावर, बोला ना.
नाही ठीक आहे, बरोबर तुमचं म्हणणं बरोबर आहे.
हां, मी काय म्हणतोय, मा माझं काही चुकी असते तर ठीक आहे बुवा, भांडणं चढणं केली असती, मारामाऱ्या केल्या असत्या, तू आम्ही एवढी असतो काय केलं मग गोष्ट अलग होती.
हं.
यांनी आईचानात याच्यात नेऊन मारले खाली, हां, आणि ते बी पडू पडू पर हातापायांना काट्यावरलं होतं, यांनी हाता काट्यावरलं होतं, पाहुण्यांनी काटं उपटलं. म्हणजे मग याला काय अर्थ आहे? मी खाली पडले वरून दनादन मारीत्यात, कोण सहन करीन, किती दिवस सहन करीन? गुन्हे करणाऱ्यापेक्षा गुन्हे सहन करणारा मोठा कठीण असतोय आता.
बरोबर.
तसं आम्ही जर का आता मग सहन केलं तर तो परत काही आम्हाला करणारच आहे.
त्याच्यामुळे कायद्याने त्याला शिक्षा व्हावी, तुमचं एवढंच म्हणणं आहे.
हा, एवढंच म्हणणं आहे आमचं, कायद्याने त्याला पूर्ण शिक्षा व्हावीच.
अ, श्री विलास रखमा घाडगे, वय वर्ष बासष्ट, हे दिनांक पाच डिसेंबर संध्याकाळी आठ वाजता आपल्याकडे अ, मारहाणग्रस्त रुग्ण म्हणून अ, दाखल झाले. त्यांना पाठीला हा ब्लंट ट्रॉमा आणि डाव्या खुब्याला मार लागला होता. डाव्या खुब्याचा एक्सरे काढला असता अ, डाव्या खु खुब्याचे मांडीचे हाड त्यांचे फ्रॅक्चर होते. त्यासाठी आपण त्यां त्यांना ऑपरेशन केलेलं आहे. अ, हे open reduction and internal fixation, nailing, म्हणजे पायामध्ये रॉड टाकलेला आहे त्यांच्या. सध्या अ, रुग्णाचा उपचार I C यूमध्ये सुरू असून अ, योग्य तो उपचार चालू आहे त्यांचा.
त्यांच्या पाठ.